श्री स्वामी समर्थ. तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करत ही स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर चोवीस मार्च रोजी असणाऱ्या होळी या सणाला काय काय उपाय करायचे याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर होळीच्या दिवशी तुम्ही कर्जमुक्तीसाठी हा सोपा उपाय करू शकता की कर्जातून मुक्ती मिळवण्यासाठी तर तुम्हाला एकाक्षी असा नारळ घ्यायचा आहे आणि त्या नारळाची शेंडी ही तुम्हाला तुमच्याकडे करायची आहे आणि तो नारळ तुम्हाला देव्हाऱ्यामध्ये ठेवायचा आहे. आणि देव्हाऱ्यामध्ये ठेवल्यानंतर तुम्हाला संध्याकाळी तो देव्हाऱ्यामध्ये ठेवायचा आणि नृसिंह ऋणमोचन स्तोत्र हे तुम्हाला अकरा वेळा म्हणायचं आहे किंवा एकवीस वेळा म्हणू शकता किंवा नुसतं ऐकलं तरीही चालेल किंवा तीन वेळा म्हणा, पाच वेळा म्हणा, सात वेळा म्हणा. आणि ते म्हटल्यानंतर तुम्हाला तो नारळ घ्यायचा आणि होळीमध्ये तुम्हाला तो दहन करायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे माता लक्ष्मी आणि विष्णू भगवानांना आप तुमच्या जे कर्जातून मुक्ती मिळवण्यासाठी तुम्हाला त्या होळीमध्ये ते नारळ दहन करताना तुम्हाला प्रार्थना करायची आहे की माझा माझी कर्जातून मुक्ती होऊ दे अशी प्रार्थना करून तुम्हाला ते नारळ होळीमध्ये दहन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अजून एक दुसरा असा उपाय करू शकतात. एकाक्षीच अजून एक नारळ घ्यायचं आणि ते नारळ तुम्हाला सकाळी देव्हाऱ्यामध्ये ठेवायचं आहे आणि त्या देव्हाऱ्यामध्ये ते ठेवल्यानंतर तुम्हाला ते दिवसभर ते नारळ तिथे ठेवायचं आहे आणि संध्याकाळी तो नारळ घ्यायचा आणि घरामध्ये प्रत्येक अशा भिंतीला लावायचा आहे, घराच्या कोपऱ्या कोपऱ्याला तो लावायचा आहे आणि तो लावत असताना तुम्हाला तुमच्या इष्टदेवतेचं नाव घ्यायचं आहे आणि त्यानंतर घरातील प्रत्येकावरून ते सात वेळा अँटी क्लॉकवाईज तुम्हाला तो नारळ उतरवायचा आहे. घरामध्ये प्रत्येकाच्या डोक्यावरून तो सात वेळा अँटी क्लॉकवाईज तो उतरवायचा आहे आणि त्यानंतर घराच्या मुख्य दरवाजावर येऊन तुम्हाला तिथे सुद्धा तुम्हाला सात वेळा तो नारळ उतरवायचा आहे. अँटी क्लॉ क्लॉकवाईज घरावरनं सुद्धा घराच्या मुख्य दरवाजावरनं तुम्हाला तो नारळ उतरवायचा आहे आणि तसंच तुम्हाला तो नारळ घेऊन तुम्हाला होळी होळी पेटवली असेल तर होळीमध्ये तो नारळ तुम्हाला दहन करायचा आहे आणि तुम्हाला प्रार्थना करायची आहे तुमच्या इष्टदेवतेला की माझ्या आयुष्यातली जेवढी नकारात्मकता आहे, अलक्ष्मी आहे, जे पैशासंबंधीचे धनासंबंधीचे जे मार्ग बंद झाले आहेत त्याविषयी तुम्हाला प्रार्थना करून तुम्हाला तो नारळ तो दहन केल्यानंतर अशी मनाभावे प्रार्थना करायची आहे. आणि तसेच घरामध्ये येऊन हात तसेच तुम्हाला घरात घरी यायचं आहे आणि हातपाय धुवायचे आहे. हे असे नारळासंबंधीचे दोन छोटे असे उपाय आहे, तर ते हे उपाय तुम्ही करू शकता. त्यानंतर दुसरा असा एक उपाय आहे, तर काळे तीळ घ्यायचे आहे. काळे तीळ घ्यायचे आणि जे मुलांना लहान मुलांपासून मोठ्या माणसां मोठ्या मुलांपर्यंत त्या मुलांना नजरबाधा झाली असेल किंवा त्यांच्या अभ्यासात प्रगती होत नसेल, त्यांच्या अनेक अशा अडचणी असतील ज्या तुम्ही होळीच्या दिवशी मुलांवरनं काळे तीळ घेऊन आप आपल्या इष्टदेवतेचं नाव घेऊन तुम्ही ते सात वेळा त्यांच्यावरनं उतरवायचं आहे काळे तीळ घेऊन. आणि मनापासून त्यांच्या ज्या काही अडचणी आहे, काहीतरी ते सतत रडत रडत असतात किंवा त्यांना अभ्या अभ्यासामध्ये यश येत नाही, त्यांची प्रगती होत नाही, त्यांच्या प्रगतीमध्ये अडथळे येत आहे, तर अशा अनेक अडचणीतून त्यांची सुटका होण्यासाठी तुम्हाला काळे तीळ घ्यायचे, त्यांच्या डोक्यावरनं अँटी क्लॉकवाईज सात वेळा उतरवायचे आणि तुम्हाला ते तीळ होळीला सात फेरे मारायचे आणि त्यानंतर ते होळीमध्ये तुम्हाला अर्पण करायचे आहे. तर हाही उपाय तुम्ही मुलांसाठी हा करू शकतात. त्यानंतर धनासंबंधितल्या ज्या काही अडचणी आहेत त्या दूर करण्यासाठी तुम्हाला पाच हळकुंड, पाच कमळगट्ट्याचे पा पाच कमळगट्ट्याचे मणी आणि पाच गोमती चक्र तुम्हाला हे पाच गोमती चक्र हे तुम्हाला धनासंबंधीच्या अडचणी ह्या दूर होण्यासाठी तुम्हाला हे पाच पाच हळकुंड, पाच गोमती चक्र आणि कमळगट्ट्याचे पाच मणी हे तुम्हाला हातात घेऊन सात वेळा होळीला फेऱ्या मारायच्या आहे. सात फेरे मारल्यानंतर तुम्हाला ते होळीमध्ये दहन करायचे आहे आणि माता लक्ष्मी आणि विष्णू भगवानांना मनोभावे प्रार्थना करून तुमच्या धनासंबंधीच्या, कर्जमुक्ती संबंधीच्या ज्या काही अडचणी आहे त्यांना मनोभावे प्रार्थना करून तुम्हाला त्या मना त्या ठिकाणीच उभे राहून तुम्हाला प्रार्थना करायची आहे की माझ्या ह्या सर्व अडचणी दूर व्हाव्यात, ह्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर हे असे छोटे छोटे उपाय तुम्ही होळीच्या दिवशी आवर्जून करा, त्याचा नक्कीच तुम्हाला लाभ होईल. तर सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. त्यानंतर उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे आणि हळदीचं लेपन करून तुम्हाला घरामध्ये साफसफाई आणि स्वच्छता पूर्ण करून घ्यायची आहे घराची. त्यानंतर कापूर होम तुम्हाला करायचा आहे आणि तो करत असताना आपल्या इष्टदेवतेचं नाव घ्यायचं आहे, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि सकाळी लवकर उठून तुम्हाला हे सगळं सूर्याला अर्घ्यही द्यायचं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही होळीच्या दिवशी आवर्जून करा आणि तुमच्या आयुष्यातले ज्या अलक्ष्मी आहे, ज्या धनासंबंधित तुम्ही एकदम स्टक झालेले आहात, कुठेच काही उपाय तुम्हाला सुचत नाही, अनेक अडचणी ह्या आर्थिक बाबतीत येत आहे, तर यासाठी हे होळीच्या दिवशी तुम्ही हे छोटे छोटे उपाय करून तुम्ही त्याचा लाभ घेऊ शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.